आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 23 नोव्हेंबर 2025. विषय: आत्मा आणि शरीर. सोनेरी मजकूर. रोमकरांस. म्हणून बंधूनो, देवाच्या दयेमुळे मी तुम्हांला विनवितो की, तुमची शरीरे देवाला संतोष देणारा जिवंत यज्ञ अशी अर्पण करा. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. उत्तरदायी वाचन. यिर्मया. राष्ट्रांनो, परमेश्वराकडून आलेला संदेश ऐका. समुद्राकडील दूरच्या देशांत हा संदेश पोहोचवा. देवाने इस्राएलच्या लोकांना पांगविले. पण देव त्यांना पुन्हा गोळा करील आणि तो आपल्या कळपावर मेंढपाळाप्रमाणे लक्ष ठेवील. परमेश्वर याकोबला परत आणील. परमेश्वराच्या लोकांपेक्षा बलवान असलेल्या लोकांपासून परमेश्वर त्याच्या लोकांचे रक्षण करील. इस्राएलचे लोक सियोनच्या शिखरावर येतील आणि आनंदाने आरोळ्या ठोकतील. परमेश्वराने दिलेल्या चांगल्या गोष्टींमुळे त्यांचे चेहरे आनंदाने उजळतील. परमेश्वर त्यांना धान्य, ताजा द्राक्षरस, ताजे तेल, कोकरे आणि गायी देईल. भरपूर पाणी मिळालेल्या बागेप्रमाणे त्यांची स्थिती होईल. इस्राएलच्या लोकांना पुन्हा कधीही त्रास होणार नाही. मग इस्राएलमधील तरुणी आनंदित होऊन नाचतील आणि तरुण व वृद्ध त्यांच्या नाचात सामील होतील. मी त्यांचे दुःखाचे सुखात रूपांतर करीन. मी इस्राएलच्या लोकांना समाधानात ठेवीन. मी त्यांच्या दुःखाचे सुखात रूपांतर करीन. मी याजकांना भरपूर अन्न देईन. मी दिलेल्या चांगल्याचुंगल्या गोष्टींमुळे माझ्या लोकांचे समाधान होईल. हा परमेश्वराकडून आलेला संदेश आहे. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. परमेश्वराला धन्यवाद द्या, कारण तो चांगला आहे. त्याचे प्रेम कायम राहणार आहे. परमेश्वराने ज्याचा उद्धार केला आहे अशा प्रत्येक माणसाने हे शब्द म्हटले पाहिजेत. परमेश्वराने त्यांना त्यांच्या शत्रूपासून वाचवले. परमेश्वराने त्याच्या माणसांना वेगवेगळ्या देशातून गोळा करून आणले. त्याने त्यांना पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या दिशांतून आणले. त्यांतले काही वाळवंटात फिरले. ते राहण्यासाठी जागा शोधत होते पण त्यांना शहर सापडले नाही. ते खूप भुकेले आणि तान्हेले होते आणि अशक्त होत होते.
नंतर त्यांनी परमेश्वराला मदतीसाठी हाक मारली आणि त्याने त्यांना त्यांच्या संकटातून वाचवले. देव त्यांना सरळ जेथे त्यांना राहायचे होते त्या शहरात घेऊन गेला. परमेश्वराला त्याच्या प्रेमाबद्दल आणि तो ज्या अद्भुत गोष्टी लोकांसाठी करतो त्याबद्दल धन्यवाद द्या. देव तान्हेल्या आत्म्याचे समाधान करतो. देव भुकेल्या आत्म्याला चांगल्या वस्तूंनी भरतो. मत्तय. त्यादिवशी म्हणजे शब्बाथ दिवशी येशू धान्याच्या शेतातून चालला होता. मग काही माणसांनी एकाला येशूकडे आणले. तो मनुष्य आंधळा व मुका होता व त्याच्यामध्ये भूत होते. येशूने त्या माणसाला बरे केले व तो बोलू लागला व पाहू लागला. सर्व लोक चकित झाले, ते म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? परुश्यांनी लोकांना हे बोलताना ऐकले. परुशी म्हणाले, भूते काढण्यासाठी येशू बालजबूल सैतानाचे सामर्थ्य वापरतो आणि बालजबूल हा तर भूतांचा प्रमुख आहे. परुशी कसला विचार करीत आहेत ते येशूला जाणवत होते. म्हणून येशू त्यांना म्हणाला, आपसात लढणारी राज्ये नाश पावतात व फूट पडलेले शहर किंवा घर टिकत नाही. आणि जर सैतानच सैतानला काढतो तर त्यांच्यात मतभेद आहे, त्यांच्यात फूट आहे, मग त्याचे राज्य कसे टिकेल? आणि मी जर बालजबुलाच्या सहाय्याने भूते काढतो तर तुमची मुले कोणाच्या सामर्थ्याने भूते काढतात? म्हणून तुमचे स्वतःचे लोक तुम्हाला चूक ठरवितील. परंतु मी जर देवाच्या साहाय्याने भूते काढतो तर देवाचे राज्य तुमच्यापर्यंत आले आहे हे निश्चित समजा. किंवा एखाद्या बलवान मनुष्याच्या घरात शिरून त्याच्या घरातील सर्व वस्तूची चोरी जर कोणाला करायची असेल तर प्रथम त्या बलवान मनुष्याला तो बांधून टाकील व मग तो चोरी करील. मत्तय. तेव्हा त्यांना समजले की, त्याने त्यांना भाकरीच्या खमीराविषयी सावध राहण्यास सांगितले नव्हते, पर परुशी आणि सदुकी यांच्या शिकवणुकीविषयी सावधान राहायला सांगितले होते. येशू फिलिप्पाच्या कैसरिया या भागाकडे गेला. तो त्याच्या शिष्यांना म्हणाला, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? आणि ते म्हणाले, काही बाप्तिस्मा करणारा योहान, तर कित्येक एलीया, तर दुसरे काही यिर्मया किंवा संदेष्ट्यापैकी एक असे म्हणतात. मग येशू त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिमोनाने उत्तर दिले, तू ख्रिस्त, जिवंत देवाचा पुत्र आहेस.
येशू म्हणाला, शिमोन, योनाच्या पुत्रा, तू धन्य आहेस कारण रक्त व मांस यांनी तुला हे प्रगट केले. आणखी मी तुला असे सांगतो की, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन. आणि मृत्युलोकाचा यावर अधिकार चालणार नाही. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधून ठेवशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. तेव्हा येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, जर कोणी माझ्या मागे येऊ इच्छित असेल तर त्याने स्वतःला नाकारावे आणि आपला वधस्तंभ उचलून घ्यावा व माझ्यामागे यावे. कारण जो कोणी आपला जीव वाचवू इच्छितो तो त्याला गमावील, पण जो माझ्याकरिता आपला जीव गमावील तो त्याला मिळवील. जर मनुष्याने सर्व जग मिळविले आणि अनंतकालिक जीवन गमावले तर त्याला काय लाभ? किंवा मनुष्य आपल्या जीवाचा काय मोबदला देईल? कारण मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या वैभवात आपल्या दूतांसहित येणार आहे. आणि तेव्हा तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कामाप्रमाणे मोबदला देईल. मत्तय. येथे पृथ्वीवर स्वतःसाठी संपत्ती साठवू नका. येथे कसर व जंग लागून तिचा नाश होईल, आणि चोर घर फोडून ती चोरून नेतील. म्हणून स्वर्गात आपणासाठी संपत्ती साठवा. जेथे तुमचे धन आहे तेथे तुमचे मनही लागेल. कोणालाही दोन धन्यांची चाकरी एकावेळी करणे शक्य नाही. तो एकाचा तिरस्कार करील तर दुसऱ्याशी निष्ठा राखील, किंवा तो एका धन्याचे ऐकेल व दुसऱ्याचे ऐकणार नाही. तसेच तुम्हाला देवाची आणि पैशाची, धनाची सेवा एकाच वेळी करता येणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की, काय खावे आणि काय प्यावे अशी आपल्या जीवाविषयी, किंवा काय पांघरावे अशी आपल्या शरीराविषयी चिंता करू नका. जीव अन्नापेक्षा अधिक महत्त्वाचा आहे आणि शरीर वस्त्रापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. तर पहिल्यांदा तुम्ही देवाचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्याबरोबर या सर्व गोष्टीही तुम्हाला मिळतील. करिंथकरांस. आता आम्हाला माहीत आहे की, जेव्हा जगिक घर ज्यामध्ये आम्ही राहतो, नष्ट झाले, तर आम्हाला देवापासून मिळलेले अनंतकाळचे घर स्वर्गात आहे. ते मानवी हातांनी बांधलेले नाही. दरम्यान आम्ही कणतो. आमच्या स्वर्गीय निवासस्थानासह पोशाख करण्यास आम्ही आतुर झालो आहोत. कारण जेव्हा आम्ही पोशाख करू, तेव्हा आम्ही नग्न दिसणार नाही. कारण या घरामध्ये आम्ही असताना आम्ही कणतो आणि ओझ्याने दबले जातो. कारण वस्त्रहीन असण्याची आमची इच्छा नसते, पण आमची इच्छा आहे की आमच्या स्वर्गीय निवासस्थानाने पोशाख करावा. यासाठी की जे मर्त्य आहेत ते जीवनाने गिळावे.
आता देवानेच आम्हाला नेमक्या याच कारणासाठी निर्माण केले, आणि हमी म्हणून पवित्र आत्मा दिला, जो येणार आहे त्याबद्दलची खात्री बाळगा. म्हणून आम्हाला नेहमीच विश्वास असतो आणि माहीत असते की जोपर्यंत आम्ही या शरीरात राहत आहोत तोपर्यंत आम्ही प्रभूपासून दूर आहोत. आम्ही विश्वासाने जगतो, जे बघतो त्याने आम्हाला विश्वास आहे, मी म्हणतो, आणि शरीरापासून दूर राहण्याचे आम्ही पसंत करू आणि प्रभूसंगती राहू. म्हणून त्याला संतोषविणे हे आम्ही आमचे ध्येय करतो, आम्ही शरीराने जगत असलो किंवा प्रभूपासून दूर असलो तरी. रोमकरांस. आणि यापुढे या जगाच्या आदर्शाप्रमाणे आचरण करू नका, त्याऐवजी तुमच्या मनाच्या नवीनपणामुळे तुमचा बदल होऊ द्या. यासाठी की देवाची पूर्ण आणि त्याला आनंद देणारी उत्तम इच्छा काय आहे हे तुम्हाला कळावे व तिचा तुम्ही स्वीकार करावा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. आत्मा किंवा आत्मा म्हणजे देवता आणि दुसरे काहीही नाही. मर्यादित आत्मा किंवा आत्मा नाही. विज्ञान आत्म्याला पाप आणि मृत्यूने स्पर्श न केलेला देव म्हणून प्रकट करते, मध्यवर्ती जीवन आणि बुद्धिमत्ता म्हणून ज्याभोवती मनाच्या प्रणालींमधील सर्व गोष्टी सुसंवादीपणे फिरतात. आत्मा बदलत नाही. आपल्याला सामान्यतः असे शिकवले जाते की एक मानवी आत्मा आहे जो पाप करतो आणि आध्यात्मिकरित्या हरवला जातो, तो आत्मा हरवू शकतो, तरीही अमर असू शकतो. मनुष्य हा आत्म्यासाठी भौतिक निवासस्थान नाही, तो स्वतः आध्यात्मिक आहे. आत्मा, आत्मा असल्याने, तो कोणत्याही अपूर्ण किंवा भौतिक गोष्टीत दिसत नाही. प्रश्न: शरीर आणि आत्मा म्हणजे काय? उत्तर द्या. ओळख हे आत्म्याचे प्रतिबिंब आहे, जीवनाच्या तत्त्वाच्या विविध स्वरूपातील प्रतिबिंब, प्रेम. आत्मा हा मनुष्याचा पदार्थ, जीवन आणि बुद्धिमत्ता आहे, जो वैयक्तिक आहे, परंतु पदार्थात नाही. आत्मा कधीही आत्म्यापेक्षा कनिष्ठ काहीही प्रतिबिंबित करू शकत नाही.
माणूस हा आत्म्याची अभिव्यक्ती आहे. भारतीयांना अंतर्निहित वास्तवाची काही झलक दिसली, जेव्हा त्यांनी एका सुंदर सरोवराला "महान आत्म्याचे स्मित" म्हटले. आत्म्याला व्यक्त करणाऱ्या माणसापासून वेगळे झाल्यास, आत्मा एक अस्तित्वहीनता असेल, आत्म्यापासून विभक्त झालेला माणूस त्याचे अस्तित्व गमावेल. परंतु अशी कोणतीही विभागणी आहे, असू शकत नाही, कारण माणूस देवासोबत सहअस्तित्वात आहे. विज्ञान आत्मा शरीरात नसल्यासारखे आणि देव माणसात नसून माणसाद्वारे प्रतिबिंबित झाल्यासारखे प्रकट करते. जे मोठे आहे ते कमीत कमी असू शकत नाही. जे मोठे आहे ते कमीत कमी असू शकते असा विश्वास ही एक चूक आहे जी वाईट काम करते. आत्म्याच्या विज्ञानातील हा एक अग्रगण्य मुद्दा आहे, की तत्व त्याच्या कल्पनेत नाही. आत्मा माणसामध्ये मर्यादित नाही आणि तो कधीही पदार्थात नाही. जेव्हा आपण असा निष्कर्ष काढतो की पदार्थ हा आत्म्याचा परिणाम आहे तेव्हा आपण परिणामापासून कारणापर्यंत अपूर्णपणे तर्क करतो. परंतु एक प्राथमिक तर्क भौतिक अस्तित्व गूढ असल्याचे दर्शवितो. आत्मा खरा मानसिक विचार देतो. आपण पदार्थाद्वारे आत्मा, मनाचा अर्थ लावू शकत नाही. पदार्थ पाहत नाही, ऐकत नाही किंवा अनुभवत नाही. देव पदार्थात राहतो ही श्रद्धा सर्वेश्वरवादी आहे. आत्मा शरीरात आहे, मन पदार्थात आहे आणि चांगले वाईटात आहे असे म्हणणारी चूक, ती उघडपणे बोलणे थांबवावे आणि अशा उच्चारांपासून दूर जावे. अन्यथा देव मानवतेपासून लपून राहील, आणि नश्वर लोक पाप करत आहेत हे नकळत पाप करतील, आत्म्याऐवजी पदार्थावर अवलंबून राहतील, लंगड्यापणाने अडखळतील, दारू पिऊन पडतील, रोगाने ग्रासतील, हे सर्व त्यांच्या अंधत्वामुळे, देव आणि मनुष्याबद्दलच्या त्यांच्या खोट्या समजुतीमुळे. शरीर प्रथम नाही आणि आत्मा शेवटचा नाही, आणि वाईट चांगल्यापेक्षा शक्तिशाली नाही. अस्तित्वाचे विज्ञान स्वयंस्पष्ट अशक्यतेला नाकारते, जसे की कारण किंवा परिणामात सत्य आणि त्रुटी यांचे मिश्रण. मानवाला आध्यात्मिक अस्तित्वाची जाणीव त्याच प्रमाणात होते जेव्हा त्याचे सत्य आणि प्रेमाचे खजिना विस्तारतात. नश्वरांनी देवाकडे आकर्षित व्हावे. त्यांचे प्रेम आणि ध्येये आध्यात्मिक वाढावीत, त्यांना अस्तित्वाच्या व्यापक अर्थांजवळ जावे लागेल आणि अनंताची योग्य जाणीव व्हावी, जेणेकरून पाप आणि नश्वरता दूर करता येईल.
आत्म्यासाठी भौतिकतेचा त्याग करण्याची ही वैज्ञानिक जाणीव, माणसाचे देवतेमध्ये विलीन होणे आणि त्याची ओळख गमावणे असे कोणत्याही प्रकारे सूचित करत नाही, तर ती माणसाला विस्तारित व्यक्तिमत्व, विचार आणि कृतीचे विस्तृत क्षेत्र, अधिक व्यापक प्रेम, उच्च आणि अधिक कायमस्वरूपी शांती प्रदान करते. मानवी मतांचे मनोरंजन करण्याचे आणि अस्तित्वाच्या विज्ञानाला नाकारण्याचे एकमेव निमित्त म्हणजे आत्म्याबद्दलचे आपले नश्वर अज्ञान, अज्ञान जे केवळ दैवी विज्ञानाच्या आकलनाला प्राप्त होते. ज्या समजुतीद्वारे आपण पृथ्वीवरील सत्याच्या राज्यात प्रवेश करतो आणि आत्मा अनंत आणि सर्वोच्च आहे हे शिकतो. दैवी विज्ञानात, मानवाला देवाने, अस्तित्वाच्या दैवी तत्त्वाने पोषण दिले आहे. देवाच्या आज्ञेनुसार पृथ्वी मानवाच्या वापरासाठी अन्न निर्माण करते. हे जाणून, येशूने एकदा म्हटले होते, तुमच्या जीवनाबद्दल तुम्ही काय खावे किंवा काय प्यावे याचा विचार करू नका, त्याच्या निर्मात्याच्या विशेषाधिकारावर अवलंबून नाही, तर देव, सर्वांचा पिता आणि आई. तो कमळांच्या फुलांप्रमाणे मानवाला खायला घालण्यास आणि कपडे घालण्यास सक्षम आहे हे ओळखा. जरी तुम्ही असे म्हणत असलात की भौतिक इंद्रिये माणसाच्या अस्तित्वासाठी किंवा अस्तित्वासाठी अपरिहार्य आहेत, तरी तुम्हाला जीवनाची मानवी संकल्पना बदलावी लागेल आणि शेवटी स्वतःला आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या जाणून घ्यावे लागेल. आत्म्याच्या अस्तित्वाचा पुरावा केवळ आध्यात्मिक इंद्रियांनाच जाणवतो आणि भौतिक इंद्रियांना तो स्पष्ट दिसत नाही, कारण ते केवळ आत्म्याच्या विरुद्ध असलेल्या गोष्टींनाच ओळखतात. आमच्या गुरूंनी विचारले, एखाद्या बलवान माणसाच्या घरात घुसून त्याची मालमत्ता कशी लुटता येईल, जर तो आधी बलवान माणसाला बांधून ठेवत नसेल? दुसऱ्या शब्दांत सांगायचे तर, शरीरावर थेट नियंत्रण ठेवणाऱ्या तथाकथित मर्त्य मनापासून सुरुवात न करता मी शरीर कसे बरे करू शकतो? जेव्हा या तथाकथित मनातील रोग एकदा नष्ट होतो तेव्हा रोगाची भीती नाहीशी होते आणि म्हणूनच रोग पूर्णपणे बरा होतो. मर्त्य मन हे बलवान माणूस आहे, ज्याचा आरोग्य आणि नैतिकतेवरील प्रभाव दूर होण्यापूर्वी त्याला अधीन ठेवले पाहिजे. या चुकीवर विजय मिळवल्यानंतर, आपण बलवान माणसाला त्याच्या मालमत्तेची, म्हणजे पाप आणि रोगाची, लूट करू शकतो.
जर आपण भौतिक इंद्रियांच्या चुकांवर पुरेसा विजय मिळवला असेल आणि आत्म्याला नियंत्रणात ठेवू शकलो तर आपण पापाचा तिरस्कार करू आणि कोणत्याही मुखवटाखाली त्याला दोष देऊ. केवळ अशा प्रकारे आपण आपल्या शत्रूंना आशीर्वाद देऊ शकतो, जरी ते आपल्या शब्दांचा असा अर्थ लावत नसले तरी. अस्तित्वाचे विज्ञान मनुष्याला परिपूर्ण म्हणून प्रकट करते, जसे पिता परिपूर्ण आहे, कारण आध्यात्मिक माणसाचा आत्मा किंवा मन हा देव आहे. सर्व अस्तित्वाचा दैवी तत्व आहे आणि कारण हा खरा माणूस इंद्रियाऐवजी आत्म्याने नियंत्रित केला जातो, आत्म्याच्या नियमाने, पदार्थाच्या तथाकथित नियमांनी नाही. स्वर्गाचे राज्य. दैवी विज्ञानातील सुसंवादाचे राज्य, अचल, शाश्वत आणि सर्वशक्तिमान मनाचे क्षेत्र, आत्म्याचे वातावरण जिथे आत्मा सर्वोच्च आहे. तुम्ही तुमच्या परमेश्वर देवावर पूर्ण हृदयाने, पूर्ण आत्म्याने आणि पूर्ण मनाने प्रेम करता का? या आज्ञेत बरेच काही समाविष्ट आहे, अगदी सर्व भौतिक संवेदना, प्रेम आणि उपासनेचे समर्पण देखील. हे ख्रिश्चन धर्माचे एल डोराडो आहे. त्यात जीवनाचे विज्ञान समाविष्ट आहे आणि ते केवळ आत्म्याच्या दैवी नियंत्रणाला मान्यता देते. ज्यामध्ये आत्मा आपला स्वामी आहे आणि भौतिक इंद्रिय आणि मानवाला कोणतेही स्थान नाही. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.